पुण्यात अमरावतीकडे प्रहार संघटनेचे अध्यक्ष Bacchu Kadu यांच्या ट्रॅक्टर मोर्चाला आजपासून सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी यासह विविध मागण्यांसाठी मुख्यमंत्र्यांच्या नागपूरला ट्रॅक्टर मोर्चा दाखल होणार आहे. Bacchu Kadu यांचा मुक्काम हा वर्धा जिल्ह्यातच असणार आहे. मेंढ्या शेळ्या देखील ट्रॅक्टर मोर्चासोबत जाणार आहे. तर आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई मंत्रालयामध्ये Bacchu Kadu यांची मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांसोबत एक बैठकही आयोजित करण्यात आली आहे. तर Bacchu Kadu अतिशय आक्रमक आहेत आणि शेतकऱ्यांसाठी निघणारा हा मोर्चा आहे, ज्याचं नाव ट्रॅक्टर मोर्चा आहे आणि यात शेळ्या मेंढ्या घेऊन अमरावतीत Bacchu Kadu हे नागपुरात जाणार आहेत. आणि या संदर्भात आमदार Parinay Fuke यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूयात.
नागपुरात येणार आहे.
मला असं वाटतं की बच्चू भाऊ सुद्धा मंत्री राहिलेला आहे, सरकारमध्ये त्यांनी पाच वर्ष काम केलेलं आहे. त्यानंतरही ते याच्या आधीही त्यांनी विधिमंडळात आणि बाकी सगळ्याच्यात विधानसभा सदस्य म्हणून काम केलेलं आहे. मला असं वाटतं या प्रकारे बच्चू भाऊ ज्या प्रकारे वागतात ते चुकीचं आहे आणि नेहमी काहीतरी अशी स्टंटबाजी करणं आणि लोकांना वेठीस धरणं, शहरातील लोकांना वेठीस धरणं हे चुकीचं आहे. शेतकरी कर्जमाफी होणार, शंभर टक्के होणार, पण आज राज्याची ती आर्थिक स्थिती नसल्यामुळे मला असं वाटतं की वर्षा दीड वर्षात निश्चितच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. आणि जाहीरनामा हा पाच वर्षाकरता असतो, पाच वर्षात ते सगळे जाहीरनाम्यातले कामं करत असतात. आज एक वर्षसुद्धा सरकारला झालेलं नाही.
जाणार हे लक्षात घ्यावं असं म्हटलेलं आहे Parinay Fuke यांनी. आणि पाच वर्षांच्या कालावधीमध्ये ही कर्जमाफी होईल Bacchu Kadu यांनी अशा स्वरूपात ते स्वतः मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांनी अशा स्वरूपाचं पाऊल उचलून जनतेला वेठीस धरू नये असंही फुके यांनी म्हटलंय. तर Bacchu Kadu यांचा हा ट्रॅक्टर मोर्चा आहे जो उद्या निघतोय आणि तो थेट अमरावतीतनं नागपूरमध्ये धडकणार आहे. शेळ्या मेंढ्या घेऊन हा मोर्चा निघेल आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा घेऊन Bacchu Kadu आक्रमक होत हा मोर्चा काढतायत, खास करून नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या गावी.